वनदुर्ग किल्ला पाहण्यासाठी आज आपण आलो आहे वनदुर्ग किल्ला हा येतो वनदुर्ग या गावामध्ये तालुका शहापूर आणि जिल्हा यादगीर या ठिकाणी असणारा हा भुईकोट किल्ला आहे अतिशय सुंदर किल्ला आहे याला पडकोट खंदक आणि मग बाले किल्ला अशी या किल्ल्याची रचना आहे आपण आत्तापर्यंत जे कर्नाटकमधील किल्ले पाहिले त्याच्यातील एक चांगला किल्ला बोलावं लागेल तर आपण आज या किल्ल्याची पूर्णतः सफर करणार आहोत पाठीमागच्या बाजूला माझे पाहू शकतो हा मेन एंट्रन्स आहे किल्ल्याचा आणि अगोदर दोन दरवाजे आपणाला पाहायला भेटतात अशी या भव्य दिव्य रचना या किल्ल्याची आहे हा आहे वनदुर्ग किल्ला असे म्हणतात येथे पूर्वी वनदुर्ग म्हणजे वन होतं म्हणून याचं नाव वनदुर्ग अशी आहे शोरपूर व शहापूर या दोन तालुक्याच्या मध्ये असणारा वनदुर्ग हा शोहरपूरच्या नायक साम्राज्याचे कृष्णप्पा नायक यांनी वनदुर्ग किल्ला बनला त्यावेळी किल्ला हा सर्व बाजूनी जंगलाने व्यापला होता म्हणून या किल्ल्याला वनदुर्ग असे नाव पडले आहे याला जाण्यासाठी आपणाला चार महाकाय दरवाजे पार करून आवे लागते हे पाहू शकतो असे भव्य दिव्य दरवाजे आहेत आणि याला आजसुद्धा खंदक चारी बाजूने आहे आणि खंदकामध्ये पाणीसुद्धा आहे आणि या किल्ल्याचे जर आपण वैशिष्ट्य पाहिलं तर खंदक आणि परकोट याच्यामध्ये खूप मोठे अंतर आहे क बऱ्याच किल्ल्यांवर हे अंतर कमी असते आणि याची रचना बुरुजांची रचना भव्य दिव्य बुरुज आहेत व बुरुज हे या समोरच्या तटबंदीने लपवलेले आहेत अशा या ऐतिहासिक किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत यादगीर जिल्ह्यामध्ये आपणाला हा किल्ला आहे आपण ज्यावेळी शहापूरचा किल्ला पाहतो शहा शहापूर ते वनदुर्ग हे अंतर तीस किलोमीटर आहे या ठिकाणी आपणाला रायचे मंदिर पाहायला भेटते व पाठीमागं खंदक आहे चार दरवाजे पार करून आपण किल्ल्यामध्ये येतो वरती पुढे जाण्यासाठी रस्ता नाही दिसत आपणाला बंद केलं गौतिक पण आता याचा एक एक करत पूर्ण पाहत जाऊ या बाजूला पूर्वी खंड कसावा पुढं जाता येत नाही आपल्याला आपल्याला अडचणी आहे तर चला शेती बी केली जाते आतमध्ये आता किल्ल्याच्या या बाजूला आलो आहे पाहू शकतो आपण जर वर जाण्यासाठी मार्ग असेल तर वर जाऊ आपण सुंदर आणि चांगल्या सुस्थितीत असणारा किल्ला आहे आतमध्ये एक मंदिर आहे हे पास गावात आल्यानंतर किल्ला बोलल्यावर आपणाला सांगतात लोक टीमागच्या बाजूस आल्यानंतर या ठिकाणी एक दरवाजा आपणाला पाहायला भेटत आहे असा सुंदर आहे दरवाजा हा तटबंदी माग आहे या ठिकाणी एक मंदिर आहे छोट्या खाणी ज्या पाठीमागील बाजूस आपणाला एक पाण्याचं तळ पाहायला तो पण आता या पाठीमागील बाजूच्या बुरजावरून सरळ जात आहे की एक आपण वास्तू आता पाहून आलो सुंदर वास्तू आहे व सरळ आपण आता समोरच्या बुरजावर जाऊ तर आपण ह्या समोरच्या वास्तूपासून आत येतो बुरजामध्ये रूम असावा म्हणजे

जरा सावध आपण सपथ करायची आहे अडचण नाही तसेच या बाजूला जर पाहिलं खंदक आणि खंदक हा पूर्ण पाण्यानं भरला आपल्याला पाहायला भेटतो पण आता पाठीमागच्या शेवटच्या बुरजावर आलो इथं हा असा बुरुज आहे या बुरुजावर रूम नाहीत मागाच्या बुरजावर होते हा पायरी मार्ग तिसरा बुरुज आपण आतापर्यंत पाहत आलो आणि याही बाजूला व्यवस्थित असा खंदक आहे हा एक सुंदरसा बुरुज आहे भेटतो त्याचं नक्षीकाम कोरीव आहे सुंदर अप्रतिम वनदुर्ग किल्ल्यात केली जाणारी शेती पहा आतमध्ये सुंदर भुईमंग लावला आहे आणि ह्या बाजूला असा शेवटच्या भागातील <स्थाँगा> वनदुर्ग किल्ल्यामध्ये असणारे हनुमान रायाची ही मूर्ती आपणाला पाहायला भेटत आहे रायाची मूर्ती आपणाला इथं पाहायला भेटते आणि हा मंदिराचा किल्ला पाहण्यासाठी अर्धा ते पाऊन तासाची वेळ ही पुरेशी होती किल्ला खूपच सुंदर आहे छोटकानी आहे पण चांगला आहे खंदक आहे किल्ल्याला ज्यामुळे किल्ल्याची म्हणजे संरक्षण क्षमता वाढते आणि दरवाजे चार दरवाजे पार करून आपण किल्ल्यामध्ये पोचून जातो हे पूर्ण आपण पाहू शकतो चला किल्ला पाहून आता आपण पुढचा किल्ला पाहण्यासाठी निघत आहोत तटबंदीवरून फिरत असताना अतिशय काळजीपूर्वक फिरा हा तिसरा दरवाजा आहे आणि त्याच्या बाजूला चौथा दरवाजा पारेकरांची देवडी ठिकाणी अशी वास्तू आहे पूर्णतः सुंदर मजबूत किल्ला आहे त्याही बाजूला अशी रचना आहे सोरपूरचा किल्ला पाणी चहाबादवरून आपण वनदुर्गाला जाताना होसकारा गावामध्ये एक वास्तू प्राचीन पाहायला भेटत आहे आपल्याला आज आपण आलेलो आहे किल्ल्याचा हा दुसरा दरवाजा आहे दोन्ही बाजूला भक्कम असे बुरुज या ठिकाणी वर जाण्यासाठी मार्ग आहे देवड्या आणि हा बुरुज व आतील भागा हा दिसत आहे दरवाजा पार करून आल्यावर येथे पाहू शकतो तटबंदी व या साइडला तिसरा दरवाजा दरवाजा गोमुखी आकाराचा आहे i